हाय मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आज मी बनवणार आहे आलूवडी. या तुम्हाला दाखवते काय काय लागतं ते. हे बघा, मी अद्रक लसूण पेस्ट घेतले, हा बेसन घेतलाय 200 ग्राम आणि हे हळदी, हे मिरची पावडर आणि हे मीठ आणि पानं घेतलं स्वच्छ धुवून त्याच्या वरच्या रेषा काढून घेतल्यात. हे बघा, पूर्ण स्वच्छ करून घेतल्यात मी. आता त्याला आपण पहिलं बेसन मिक्स करू, त्याच्यानंतर त्याला बेसनमध्ये आपण टाकू पहिला अद्रक लसूण पेस्ट, त्याच्यानंतर टाकू हल्दी आणि मिरची पावडर अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ. आता ते पूर्ण मिक्स करून घेऊ. चला, आता आपले मसाले टाकून झालेत, आता पूर्ण मिक्स करून घेऊ. तुम्ही चम्मचने मिक्स करू शकाल, पण मी हातानेच मिक्स करते. पूर्ण मिक्स करू. लागल तसं पाणी यूज करायचं. जास्त. हा बघा, आता आपला मसाला पूर्ण मिक्स झालाय. एकदम जाड पण नाही, एकदम पातळ पण नाही बनवायचं पीठ. हे बघा, का ते पानाला चिपकणार असंच मसाला बनवायचा. बघा. आता हा बघा, असा मसाला लावून घ्यायचा. आता आपण त्याच्यावर दुसरा पान ठेवू असं. तर ह्याला पण लावून घेऊ, जसं याला लावलाय तसं त्याला लावू. हा बघा, आता मसाला लावून झालाय. आता आपण त्याला त्याचा रोल बनवून घेऊ. असं मोडायचं, त्याला पण आपल्या हलका मसाला लावून घ्यायचा, पुरा पीठ लावून घ्यायचं. आता या साईडून मोडायचा, इकडून पण लावून घ्यायचं हलका. नंतरला इकडून आपण असं गोल करायचं, रोल कसा असतो तसंच करत जायचं. हलक्या हाताने पुरा गोल असा बनवून घेऊ.
हा बघा, आपला एक झालाय. तसंच आपणला सगळं बनवायचं आहे. बघू शकता, असा बनवायचा. चला, आपला एक झाला. हे बघा, माझे दोन झालेत. मी दोन रोल बनवल्यात पानाचे. आता ते आपण तुम्ही कुकरमध्ये पण बनवू शकता आणि इडलीच्या भांड्यामध्ये पण बनवू शकता आणि टोपामध्ये पण बनवू शकता. मी आज टोपामध्ये त्याला पुरी उकड घेऊन घेणार आहे, शिजवणार आहे त्याला. चला, आता त्याला टोपामध्ये
आता आपण गॅस पेटवू
आणि त्याच्यावरती टोप ठेवू आणि त्याच्यामध्ये हे जे आपण रोल बनवलेत ना ते ठेवूया आणि त्याला शिजायला 15 मिनटं लागतील. तर ते आपण असे झाकण ठेवू, त्याची 15 मिनटं वाट बघूया. असं झाकण ठेवू. चला, तर 15 मिनटात भेटू. चला, आता आपले 15 मिनटं झाल्यात. बघूया आपण चेक करून शिजल्यात का. हे बघू शकता, मस्त आपले शिजल्यात. हे बघा, आता आपण त्याचा गॅस बंद करू आणि थंड करून घेऊ. हे बघा, आपले पूर्ण झाल्यात थंड आणि मी कापून पण घेतल्यात. हे बघा, मस्त दिसायला तर मस्त दिसतंय. चला, आपण आता ते फ्राय करून घेऊ. चला, आपण गॅस पेटवू आणि त्याच्यावरती गॅस तवा ठेवू. बघा, आपला तवा गरम झाला, तर त्याच्यामध्ये मी तेल टाकते. आता आपला तेल गरम झाला आहे, तर त्याच्यामध्ये एक एक वडी सोडू. बघा, ते मस्त फ्राय करून घेऊ. तर एका साईडून झाल्यात फ्राय, आता दुसऱ्या साईडून पलटी मारून घेऊ त्याला. बघा, मस्त दिसतं. मस्त फ्राय करून घेऊ. चला, आता आपले फ्राय झाल्यात, एक एक करून काढून घेऊ डिशमध्ये. हे बघा, मस्त झालं फ्राय. असेच हे पण आपण फ्राय करून घेऊया, त्याच्यानंतर भेटू.
हे बघा, आपली आलूवडीची डिश रेडी आहे. तर पूर्ण फ्राय झाले. आता मी ते टेस्ट करून सांगते कसं झाले ते. मस्त झाले आलूवडी. तुम्ही पण अशीच करून बघा आणि माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. Bye bye.